Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील डॉक्टर अण्णासाहेब शिंदे सभागृह या ठिकाणी दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीनं राज्यामधील वैद्यकीय, प्रशासकीय, सहकार, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, कृषी, पत्रकारिता, आरोग्य, आध्यात्मिक, पर्यावरण आदी क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था आणि मान्यवर व्यक्तींच्या विशेष कार्याचा सन्मान करून भावी वाटचालीस तसेच उल्लेखनीय कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळण्यासाठी दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीनं शनिवारी आठ जून रोजी राज्यस्तरीय पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम हा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील डॉक्टर अण्णासाहेब शिंदे सभागृहामध्ये संपन्न झालाय. कार्यक्रमाचं आयोजन दिशाशक्ती मीडिया समूहाचे कार्यकारी संपादक रमेश खेमनर यांनी केलं होतं. कार्यक्रमास महाराष्ट्रामधील विविध क्षेत्रामधील आणि विविध जिल्ह्यांमधील पुरस्कार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी व्यासपीठावरती शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब नाना खेवरे तसेच रासपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शरद बाचकर, बाजार समितीचे माजी उपसभापती डॉक्टर अण्णासाहेब बाचकर, यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर, विद्यापीठामधील सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे तसेच बाजार समितीचे संचालक रामदास बाचकर, दिव्यांग प्रहार जिल्हाध्यक्ष मधुकर गाडगे, माजी सरपंच ज्ञानेश्वर बाचकर आदी या ठिकाणी हजर होते. तसेच सचिन कोळपे, उमेश बाचकर, हरिभक्तपरायण राधिकाताई खेमनर, दिशाशक्ती मीडिया समूहाचे संपादक बाळकृष्ण कोकाटे, आयोजक आणि कार्यकारी संपादक रमेश खेमनर, उपसंपादक इनायत अतार तसेच गंगासागर पोकळे, प्रमोद डफळ, वसंत रांधवण, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे नाशिक विभागीय अध्यक्ष शरद तांबे, जिल्हाध्यक्ष महेश भोसले, जिल्हा सचिव बाळकृष्ण भोसले, पत्रकार आर आर जाधव तसेच राजेंद्र म्हस्के, राजेंद्र पवार, शरद पाचरणे, मनोज साळवे, कृष्णा गायकवाड, सचिन पवार, ज्ञानेश्वर सुरेश यांच्यासह राज्यामधनं विविध क्षेत्रामधनं आलेले पुरस्कार्थी या ठिकाणी हजर होते. या प्रसंगी सूत्रसंचालन अप्पासाहेब ढोकणे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संस्थापक बाळकृष्ण कोकाटे यांनी केले.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि बी पी एस न्यूज आणि ग्रामीण पत्रकार संघाचं मोलाचं सहकार्य लाभलंय.
दिशा शक्ती मीडिया समूहाच्या वतीने महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील आरोग्य, कृषी, पत्रकारिता, समाजभूषण इत्यादी क्षेत्रातील मान्यवरांचा आज विद्यापीठ येथे राहुरी विद्यापीठात सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातून मान्यवर लाभले व पुरस्कारांनी भरपूर प्रतिसाद दिला व हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडण्यासाठी राहुरी तालुक्यातील पत्रकार संघ असतील, आमचे राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार, परत नगर जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंनी मोठे सहकार्य लाभले आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात पुरस्कारार्थींनी पण आम्हाला उपस्थित राहून चांगलं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. असेच कार्यक्रम आम्ही वर्षानुवर्ष पुढे घेण्यासाठी आम्हाला नक्कीच याचे नक्कीच सहकार्य लाभेल व आम्हाला आणखी नक्कीच आणखी पुरस्कार पुढचे कार्यक्रम आयोजन करण्यासाठी याच्यासाठी प्रोत्साहन मिळेल.
राज्यस्तरीय पुरस्कार दिशाशक्ती मीडिया समूह यांच्या माध्यमातून राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस सोळा या ठिकाणी संपन्न झाला.
आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीने पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला होता व यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिला व प्रमुख मान्यवर तसेच राहुरी ग्रामीण पत्रकार संघ असतील, राहुरी मीडिया समूह पत्रकार बांधव सगळ्यात परत आयोजक असतील, परत दिशाशक्ती मीडिया समूहाचं मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन लाभलं व सगळ्यांच्या आज योगदानाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन लाभले. असेच भावी पुढील वर्षी कार्यक्रम घेण्यासाठी असेच आम्हाला इतरांचे सहकार्य लाभो हीच.
दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस हा उत्कृष्टपणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमा कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, अनेक पुरस्कार्थी आहेत हे या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. आनंदाच्या खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पडला. याच पद्धतीने पुढील वर्षी आपल्या पत्रकार बांधवांच्या सहाय्याने हा कार्यक्रम आपण अजून मोठा करू, यासाठी दिशा शक्ती मीडिया समूह तत्पर राहील आणि आपण सगळे पत्रकार बांधव असतील, पुरस्कारार्थी असतील, यांनी जे काही कार्यक्रमासाठी सहकार्य केलं त्याबद्दल दिशा शक्ती मीडियाच्या वतीने मी मुख्य संपादक बाळकृष्ण कोकाटे त्यांचा खूप ऋणी आहे आणि आभारी आहे. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.